गावाला.
नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत आहे सुष्मिताच्या ब्लॉगमध्ये. तर आज आहे फ्रायडे आणि फ्रायडे मॉर्निंग आता सकाळचे वाजलेले आहेत साधारण पावणे सात आणि आम्ही निघालेलो आहोत. ये खुशी देखो, ये खुशी, ये खुशी देखो, खुशी घर जाने की खुशी देखो इतने दिनों के बाद.
हम्म.
तर आम्ही चाललोय, म्हणजे मी चालले सासरी, हे चालले त्यांच्या माहेरी.
हम्म.
तर ॲक्च्युली हेच जाणार होते एकटे, पण मग म्हटलं चला मी पण येते, सरप्राईज देऊयात. तर आम्ही कुणाला सांगितलंच नाही की आम्ही येतोय म्हणून. अं, माझी तब्येत एकदम ठीक आहे, त्याच्यामुळे मला डॉक्टरांनी जायची परमिशन दिली आहे, त्याच्यामुळे आम्ही चाललोय.
हम्म.
आणि फोर व्हीलर आहे त्यामुळे काही टेन्शन नाही. तर चला बघूयात काय रिॲक्शन राहते. आम्ही त्यांना फोन पण नाही केला की आम्ही येतोय म्हणून. तर बघूयात, चला तर ब्लॉग कंटिन्यू करा. पण सगळ्यात महत्त्वाचं लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि ब्लॉग कंटिन्यू बघा.
चुप घेताना
बोल ना, ते हे काय,
दहावीचा पेपर, टेन्शन मज्जा.
तुमची झाली का मजा दहावीची परीक्षा देऊन?
हो, खूप वेळा.
खूप वेळा.
म्हणजे सहा पेपर होते ना, रोज तेच तिथलं टेन्शन.
मला वाटलं प्रत्येक वर्षी द्यावा लागला काय, असं खूप वेळा द्यावा लागला.
नाही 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 सहा पेपर होते ना, सहा का काहीतरी ते. हा हा सहा पेपर होते बरोबर.
मला तर तेवढंही आठवत नाही किती पेपर होते.
सहा पेपर होते आणि बेस्ट ऑफ फाईव्ह घ्यायचे ना.
हम्म, बरोबर. बिचारे लय टेन्शन मध्ये असतील.
हां.
तर आमच्या अशा प्रकारे नाश्ता झाला. नाश्त्याची गंमत अशी सांगायची झाली की आम्हाला जे खायचं होतं, काय खायचं होतं,
आम्हाला पोहे खायचे होते खूप वेळापासून.
हं.
आम्हाला पोहे कुठंच भेटले नाही. जिथे भेटत होते तिथं सॅम्पल भेटत होता, पण आम्हाला सॅम्पल नको होतं, सांबार पाहिजे होतं.
मला
सांबार भेटले नाही, पोहे भेटले नाही.
मला पोहे आणि सांबार खायचं होतं, पण मग म्हटलं पुढे भेटल पुढे भेटल, आणि असं करत करत आम्ही जवळपास अर्धा रस्ता संपला, म्हणजे आमचं जर्नी अर्धी संपली. तर अर्धी जर्नी आमची संपली तरी आम्हाला काय जे आम्हाला पाहिजे होतं ते भेटलं नाही. शेवटी एका ठिकाणी आम्हाला माहिती होतं, कॉन्फिडन्स होता हंड्रेड पर्सेंट की ते भेटणार म्हणून, आणि आलो तिथं म्हणले पोहेच संपलेत. शेवटी आम्हाला जे खायचे वेगळंच खावं लागलं.
अयो, झाली झोप.
अचानक धक्का बसला.
<laughs> काय झालं गुंगी ते का अजून?
स्वप्न पाहत आहे.
बरं काय हे म्हणे नाही नाही अहो चिंचोलीमध्ये गेलं का तोपर्यंत माझी मीटिंग उरकन, मग आपण करूया कॉल तिथनं. म्हणलं ठीक आहे. मग चिंचोलीत आल्यानंतर मम्मीला कॉल केला, म्हणलं काय चाललंय काय नाही. म्हणे आत्ताच इथं आहे. म्हणलं बर. म्हणलं कधी गेले काय? म्हणजे आत्ताच पंधरा मिनिटं आलेत. म्हणलं बरं ठीक आहे.
तरी लोणीच्या इथं आल्यानंतर मला असं वाटत होतं की नाही का की लोणीवर न जावं.
लोणीवरून आले ना?
संगमनेर त्या मार्केट. मग तिथं आल्यानंतर काय म्हणतात याला गेलो ना चिंचोलीत, म्हणलं ताईकडे जाऊ मग येऊ.
काही गेले असं.
ताई नाही.
इकडे पचका झाला आमचा.
बरं झालं मग मी घरात थांबलो.
सरप्राईज सरप्राईज द्यायला गेलो, फक्त तुमचा सरप्राईज सक्सेसफुल ठरला.
मी आता घरात येऊन बसेल मग. मला उमजा ना पण पाहिजे.
इथं मस्तपैकी छान असा मी केलेला आहे मसाले भात आणि खरंच खूप भारी झालेला आहे. असं सुट्ट्या सुट्ट्या जसं पाहिजे तसा मला झालेला आहे. आणि इकडे अशी थोडीशी भेळ घेतलेली आहे, आईंनी बनवलेलं लोणचं. इकडं काम चाललेलं आहे, तसेच टी व्ही पण चालू आहे. आता लंच ब्रेक झालेला आहे. इकडे आमचे आहो पाहू शकता किती सुट्टा मस्त भात झालेला आहे.
तू तर कडी लावून लावून घेतली बर.
तर जसं की आम्ही म्हटलं होतं आमचा पचका झालेला आहे आणि आता आम्ही मीटिंग्स वगैरे आता परत ट्राय करतो सरप्राईज देण्यासाठी.
परत ट्राय करतोय सरप्राईज देण्यासाठी.
तर आई आलेल्या आहेत मळ्यामध्ये आणि त्या इकडे येण्याच्या अगोदर आम्ही तिकडे चाललोय. आणि आता आराम केला, मस्त जेवण केलं, बोर्डवर तुम्ही पाहिलंच असेल, मीटिंग्स झाल्या आणि आता वाजलेले आहेत सव्वा सहा आणि आमची जॉब पण झालेला आहे, संपलेला आहे आता. आणि तर आम्ही चाललोय आता. Let see काय होतंय. आता पचका नको व्हायला, <laughs> आता सरप्राईज सरप्राईजच व्हावं.
हम्म
कारण मी खूप दिवसानंतर, खूप महिन्यांनंतर चालले, जवळपास तीन चार महिने झाले ना हो?
हम्म दिवाळीनंतर.
तीन, हा दिवाळी दिवाळीला आले होते, त्याच्यानंतर आलेच नाहीये मी. त्यामुळं बघू, त्यांना तर एक्सपेक्टेड पण नाहीये की मी येणार आहे, कारण मी ऑलरेडी म्हटलं होतं तिकडे गेल्यानंतर मी परत येईल नाही येईल लवकर नाही का, कारण तब्येतीमुळे. पण दिलंय आता सरप्राईज, बघूयात आता त्यांची रिॲक्शन काय होते, चिडतायत की <laughs> भारी रिॲक्शन देत आहे. कारण आता तब्येत माझी व्यवस्थित आहे, मी ट्रॅव्हलिंग करू शकते, काही इश्यू नाही आहे, त्याच्यामुळे आम्ही आलेलो आहोत पूर्ण प्रिकॉशन घेऊन, आहे की नाही हो?
हा
नाही तर तुम्हाला वाटायचं की आम्ही डायरेक्ट ट्रॅव्हलिंग वगैरे केली एवढ्या लांबची, असं असं काही नाही आहे. आम्ही डॉक्टरांचे प्रिकॉशन्स घेऊन, मेडिसिन्स घेऊन, त्यांची परमिशन भेटली आहे त्यावेळेसच आम्ही ट्रॅव्हल करतोय. त्याशिवाय आत्तापर्यंत त्यामुळे आम्ही अजिबात ट्रॅव्हल करत नव्हते. हे एकदा हेच स्वतः आले होते, एकदा ह्यांची चक्कर झाली ते दोन वेळा इकडं सासरी, मी नव्हते आले, फक्त मी तिकडंच थांबले होते. आणि आता खूप दिवसानंतर मुहूर्त लागलाय मला इकडे यायचा, नाही तर तुम्ही म्हटलं असेल सुष्मिता गेली पुण्याला, ती आहे की नाही पुण्यालाच राहिली की काय असं तुम्हाला वाटलं असेल, तर असं काही नाही, ते एक रिझन होतं आणि ते मला लवकर रिव्हील केल्याशिवाय म्हणून जायचं नव्हतं, त्याच्यामुळे मग मी थांबले होते. तर चला आता बघूयात काय होतंय. आता और एक मुश्किल आ चुकी है.
काय चाललंय? हा का बर, तेच बोललं चला पाणी पाहून येऊ. किती आहे काय, किती वेळ लागणार का त्यांना यायला? हा चार सत्तेचाळीस.
तर हे पाहू शकता असं इकडून पाणीच पाणी आहे. आता
सगळीकडे म्हणजे खूप आता गाडी एकदम ऑफ रोडिंग होणार आहे पूर्ण प्रॉपर.
तिकडे बघा ते पाणीच हे दिसलं का समोर?
तू पहिल्यांदा पाहते, मी नेहमी पाहतोय. ओ भाई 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 भाई, हा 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 हा
मुश्किल आहे मुश्किल आहे अरे
मुश्किल मुश्किल नाही, स्विफ्ट डिझायर नाही आता ते सी वेस्ट टाकावं लागतंय गाडीला.
हे बघा तुम्ही, आम्ही पूर्ण पाण्यातनं चाललेलो आहोत.
फुल गाडी रोल होती.
हम्म
हा बघ आता पाणी बघितलं आता
हळू घ्या ना.
बंधाऱ्याच्या वरून पाणी बघ बघतो तू माझ्या. बघ आता पाणी.
ओ बाई बाई.
आता पोरांना आणला असता मग मजा आली असती पोहायला आणला.
तर अशा प्रकारे आलेलो आहोत आम्ही मळ्यात. आणि इकडे तुम्ही पाहू शकता इकडं पूर्ण पाणीच पाणी आहे पार खालीपर्यंत.
आणि हे पण वल्लय सगळं इथं खाली.
ते पण खाली ओललंय सगळं. ये हमको पता हीच नहीं था.
मज्जा मज्जा.
गेलं की पाणीच डायरेक्ट कॅम्पिंग करू शकतो आपण.
हा खरंच ना राव, पाहुणा पेक्षा हे कसलं भारी.
इथं सगळं पाणी पाणी, इथंच शेत, इथंच पाणी, डायरेक्ट कॅम्पिंग करायची मस्तपैकी.
अरे कॅम्पिंग कस कशाला म्हणायचं?
सरप्राईज व्हिजिट दिली, सरप्राईज व्हिजिट दिली.
सरप्राईज.
आम्ही सकाळीच निघालोय, सकाळीच आलोय माहिती का?
बाबड्या सांगाव का नाही मग रे? हा
नाही नाही, त्यामुळे आम्ही सकाळीच निघालोय. सकाळी तुला फोन केला बघ, तू म्हणले आत्ताची इथे आम्ही चिंचोलीत होतो.
हा हा पाय हाय ना, कसं आहे
आम्ही आमचा पचका केलाय तुम्ही.
काय?
आम्ही इथपर्यंत आलो नंतर फोन केला तर तुम्ही म्हणले ते लोणीमध्ये म्हणून.
हा असं असं मग तुम्ही डायरेक्ट गेले का?
हा मग आम्ही वावीला थांबलो, मीटिंग केलं.
तिथून मग ताईकडे गेलो, ताई पण ताई तिकडे.
हा ताई आमच्या बरोबर सारखी दिसतीये. म्हणलं इथून कशी काय आली वर?
मला वाटलं सुस्मिताची गाडी आहे.
नाही नाही, ती येईल असा अंदाजच नाही ना.
नाही, मग मला वाटलंच होतं ना.
हा का?
तुम्हाला वाटलं ना मी
गाडी बघितली ना, म्हटलं शंभर टक्के येणार
आहे ना.
मग गाडी तिची म्हटलं ती येणारच.
काही संबंध नाही. मी त्यांनाही पाठवलं असतं, हे म्हटलं त्यांना केळी बिळी काढून ठेवली, मी पाठवलं
नाही ना.
हा मी त्याला कधी आपला फोन कधी झाला?
असतं गाडी.
ते कसे चालले, शाळेत चालल्या जाते.
हा, ते सकाळी गेले.
काय झालं?
मला नाही वाटत ते दुसरं
तर इथं बाबांनी बनवले आहे जाळी. मळ्यात वगैरे वाघ वगैरे आला तर मग रात्रीचं झोपण्यासाठी इथं मस्त बाज आतमध्ये ठेवायची, साईडने सगळी जाळी. तर आमचे बाबा खूप हुशार आहेत, खूप काही काही क्रिएटिव्ह करत राहतात, झोका बनवतात. आता ही पूर्ण जाळी बनवली आणि अशी बनवली की वाघ आला तरी त्याच्यात अडकून जाईल. तर वाघ जरी आला तरी वरती अशी दोरी बांधलेली आहे, तर ती सोडली तरी ती जाळीमध्ये तो वाघ अडकून जाईल, म्हणजे आपण सेफ्टी राहू. तर बघा बाबांनी किती छान डोकं चालवलेलं आहे आणि असं खूप काही काही करत राहतात बाबा नेहमीच, तेव्हा मला खूप आवडतं त्यांची क्रिएटिव्हनेस. तर
किती पोहे खाले होते आज सकाळी?
जेवणाचा टाइम माझा बारा एक साडेबारा एकचा आहे.
बर, हाय भेळ मग खायची नंतर मग.
केळं आहे.
किंवा सकाळी तिकडे काढून ठेवले होते, खाले ते.
भूक लागली मग मजा येते खायला.
बर, लिंबू केला ना. तुम्हाला घ्यायचा का?
वा वा.
तिथं कनेक्शन दिलेलंच होतं आपण
आधी ठेवलं होतं
त्याला. ते उंदर कोंबड्या झाले काहीतरी.
दोन्ही साईडने पत्रा टाकून.
वाचव.
ते काय?
हळूच कॅमेरा सुरू केला की आहोंची हळूच अलगद अशी स्माईल येते. मग कसं वाटतंय?
छान, मस्त, एकदम भारी, मस्त, छान.
सरप्राईज दिल्यावर कसं वाटलं तुम्हाला? माझी आयडिया कशी होती?
अरे एकदम नाईस नाईस.
आणि इकडे आल्यावर कसं वाटतंय तुम्हाला आता?
हा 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 मस्त, छान.
आणि आज तर सॅटर्डे आहेत, आहोंचा मस्त एन्जॉय चाललेला आहे.
हो.
तर आम्ही चाललेलो आहोत घरी. अजून काय म्हणायचे सबस्क्रायबर्सला?
काहीच नाही, आमचा ब्लॉग बघा, तुम्ही पण आनंद घ्या.
तुम्ही मागच्या व्हिडिओला खूप जास्त प्रेम भेटलेलं आहे आपल्याला.
अरे वा, thank you so much.
तुम्ही खूप छान छान कमेंट केलेत आमच्या व्हिडिओला आणि खूप छान आशीर्वाद पण दिलेत आपल्याला त्यांनी.
अरे
अशी एक सुद्धा वाईट कमेंट आलेली नाही आपल्याला. तेवढं प्रेम आहे आपल्या सबस्क्रायबर्सचं आपल्यावर, आहे की नाही?
नाही, thank you thank you.
मग आज पाहिलं तुझा तो व्हिडिओ, तू ते आता नाही का ऑरेंज साडीचा कालचा.
भारीच आहे सोनू तुम्ही याच्यात.
हम्म, दोघं भारी दिसतात त्याच्यात. केलता त्याच्यामुळे.
नाही नाही, गोरा
शिवजयंतीचं पाहिलं वाटतं ना सेलिब्रेशनचं?
हा हा हा
म्हटलं कोणतरी बरं.
मी हायच गोरा.
शिवाजी बनवला का मग याला?
नाही नाही.
त्यांना शूट करायचं होतं ना, मग त्यांना म्हटलं मला शिकवलेलं आहे ना.
हा, ते लईच फरक दिसतो ना मग.
हा
ही अशी मेकअप करून चांगली दिसते, आपलं असते आपण काळ काळ सावळ.
हा हा. नाही ना, तुला भारी दिसला पण त्याच्यात.
हा, मग ते थोडा मेकअप हे केलं ना तिने,
मी म्हटलं ते मुलांचा मेकअप शिकले, म्हटलं कुणावर ट्राय करायचं ना, तुमच्यावरच करते म्हटलं ट्राय.
डोळ्याखालचे काळ काळ काढलं ते.
आणि तुझा मेकअप कोणी केला? तूच केला?
मीच मीच केला होता, मीच सगळं मीच.
छान केला होता. साडी अरे वा, छान घातली होती मस्त. तो शुभम लागला हसायला.
पोरं असं त्यांच्यावर बोलत आहे.
मग येत थांबून घेऊ ना.
हा, इथंच करू मग.
हा.
इथं खरंच सोपं होईल मला यायला.
नाही, घरची म्हणून दिली, बाहेर नाही दिली. कारण मामा मामा काय म्हणून राहिले आल्यापासून, केळं लय मोठे.
आपले घेऊन यायला पाहिजे होते.
अहो साहेब, मगाशी खाल्लं एक, पोट भरलं
अरे लय मोठे फळे आहेत.
सुष्मिता ते राहतील, मग तुम्हाला टाइम होईल यायला.
ते आहे घरी
ओली भेळ.
बारा वेळ खायची.
मग तुम्ही मावशीकडे येशाल का?
पाणी पाहिजे बाहेर जा, मी थांबा आणते, थांबा आणते.
तिला तिच्याकडे बाय.
मामी म्हण,
मामी फोटो काढू
ए
मामी म्हण मला,
राहिली.
मामी का बाय, मामी का
मामी मामी म्हण, म्हण की.
इकडं तू आवाज दे. साऊ म्हण. तू तू
साऊ साऊ मामी म्हण, मामी
मामी म्हण ग. म्हण.
मामी म्हण.
म्हण मामी.
बाईला आवाज दे, बाईला आवाज दे, बाईला.
बाई बाई.
बाई शूटिंग काढून राहिली.
आला आवाज.
मामाला आवाज दे, मामाला.
काकाला आवाज दे.
मामा म्हण, मामा.
काका.
मामाला आवाज दे. मामाला आवाज दे.
मामा.
मामा.
मामी, आता मामी म्हण,
मामी नाही येत. मामी नाही येत.
काकांना आवाज दे.
मामी.
दिला आवाज दे, दिला.
काकांना काकांना म्हणा चला.
दिला दे. काका म्हण, काका. कोण?
काका आले ना? काका
बाबाला आवाज दे बघ, बाबाला.
काका.
काका.
काका. बाबाला, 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 बाबाला.
बाबा.
ते ना ते त्या बा बाईला दाखव पैसे, पप्पा पैसे पैसे मोजित.
बाबा चालले, बाबाला बोलव ना.
असे मोजित आहे का कसे?
कसे मोजिते पैसे, कसे मोजिते पैसे वा पप्पा?
मोज ग, मोज ग.
पाय अरे कसे मोजायचे
तुला येतं ना बोलता, तू बोल मामी, बोल की.
मामीला आवाज दे का पिऊ, मामीला आवाज दे का. कसे पैसे मोजित?
पैसे मोजायचे पाय इकडे, कसे मोजायचे पैसे तुला येते का मस्ता? असे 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 कसे मोजायचे?
जोरात मोज, जोरात. दंडवत करते. हा सांग. कोण आहे ग? ये कोण आहे?
ई.
राहू दे.
मामा.
आता तरी माझ्याकडे.
सावलं म्हणा तू बोल, मामी काढी ती व्हिडिओ.
चल चाल चाल.
हा का? आम्ही आहे कसे ना कसे उभे.
ए साऊ.
ए, हा मामा सगळ्यात दयाळू. चाल म्हणतोय ग.
या मामा कोणताच मामा नाही
कोण कोणत्याच मामाकडे जात नाही,
कोणत्याच मामाकडे नाही.
लागत तिला.
मामीकडे बघ.
मामी का? ऐ.
किती वेळा पाहत होती बाई.
तर अशा प्रकारे आज होता सेकंड डे आणि आज पण आम्ही मळ्यात आलो होतो. आज सॅटर्डे आहे, आज सुट्टी आहे. तर छान जेवण केलं बाजेवर बसून आणि निवांत बसलो होतो. आता आम्ही चाललो आहे घरी. खूप जास्त ऊन पडलेलं आहे. आता वाजले दुपारचे दोन. पण कालचं सब म्हणजे पूर्ण ओव्हरऑल ब्लॉग तुम्हाला सरप्राईज दिलेला कसा वाटला ते नक्की कमेंट करून सांगा. लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका आपल्या चॅनलला. आणि असेच नवीन नवीन ब्लॉग पाहायला आवडतील का ते देखील सांगा. तर मी इथेच ब्लॉग एंड करत आहे. तर ओव्हरऑल ब्लॉग आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत तुमची काळजी घ्या. आणि सगळ्यात महत्त्वाचं, नेक्स्ट ब्लॉग कोणता बघायला आवडेल ते पण कमेंट करून सांगा.